नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री प्राजक्ता माळी ही सतत चर्चेत असते. लवकरच तिचा आगामी चित्रपट चिकी चिकी बुम बुम प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाचे जोरदार प्रमोशन सुरू असताना अभिनेत्री प्राजक्ता माळीने तिच्या लग्नाविषयीची मोठी घोषणा करून चाहत्यांना थक्क केले आहे. प्राजक्ता माळीने नुकतंच एक मुलाखत दिली. या मुलाखतीत प्राजक्ताने सांगितले की ती सध्या लग्नासाठी तयार असून आता तिला लग्न करायचे आहे. प्राजक्ता म्हणाली, माझ्यासाठी मुले शोधण्याकरिता आता मी आईला परवानगी दिली आहे. काही दिवसांपूर्वी मी उडत उडत असंच कुठेतरी बोलून गेले होते. त्यानंतर आईला खरंच दोन पत्र आली. मला ती पत्र आवडली आहेत, कारण त्यातील एका पत्रामध्ये त्यांनी खूप प्रांजळपणे म्हटलेले आहे की मी शेतकरी आहे. मला माहिती आहे मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बोलत आहे. तुमचे क्षेत्र वेगळे आहे, पण मी शेतकरी आहे. मी शेतीच करणार आहे. तुम्हाला आवडणार असेल तर मला तुमच्याशी लग्न करायचे आहे. हे पत्र वाचून मी ठरवलं का नाही मी लग्न करू शकते. त्यामुळे मी घरी लग्नासाठी होकार दिला आहे. आणि आता मी आईला म्हटले, आता तू माझ्यासाठी मुलगा शोधूनच आण. मला बघायचंच आहे आता कोण आहे तो मुलगा, मी तयार आहे. प्राजक्ता माळीच्या फुलवंती या चित्रपटाला झी चित्र गौरव पुरस्कारात 6 पुरस्कार मिळाले आहेत. लवकरच या पुरस्कार सोहळ्याचा भाग प्रसारित होईल. यासह प्राजक्ताची सध्या चिकी चिकी बुम बुम या चित्रपटासह अनेक नवीन कामं सुरू आहेत.